नमस्कार मित्रांनो, मागील भाग एक व्हिडिओमध्ये मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण M S B C C survey ॲपचे download, install, साइन इन कसे करायचे हे समजून घेतले. आज या व्हिडिओमध्ये M S B C C survey ॲपमध्ये पुढे सर्वेक्षण कसे करायचे हे समजून घेऊ. आपल्याला video आवडल्यास लाईक व शेअर करा. या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल Subscribe करून बेल आयकनला क्लिक करा. M S B C C survey app open केल्यानंतर येथे चूज सर्वे स्क्रीनवर आहोत. आता सध्या S T, S C, V J N T, S B C, O B C इत्यादी आरक्षित प्रवर्गातील कुटुंबाचे सर्वेक्षण कसे करायचे याबाबत समजून घेऊया. सर्वे सुरू करण्याआधी जी पी एस लोकेशन सुरू करा. आता या ठिकाणी इंटरव्ह्यू असे लिहिलेले आहे, ते आधीच सिलेक्ट केलेले असेल. यानंतर कंटिन्यू यावर टॅप करा. सर्वात आधी मूलभूत माहितीचा मॉड्यूल भरायचा आहे. Start time, end time, date, latitude, longitude, altitude सर्व व्हॅल्यूज भरलेल्या दिसतील. सर्वेची माहिती पूर्णपणे इंग्रजीमध्येच भरायची आहे. तसेच प्रश्नावलीतील आधीच्या प्रश्नाची माहिती भरल्याशिवाय ॲपमध्ये पुढील कोणतीही माहिती भरता येणार नाही, हे लक्षात ठेवावे. आधीच्या प्रश्नानंतर पुढील प्रश्न ठरविला जाणार आहे. सर्वे करण्यासाठी इंटरनेटची आवश्यकता नाही, त्यामुळे इंटरनेट बंद करू शकता. आता येथे कुटुंब प्रमुखाचे किंवा कुटुंबातील माहिती देणाऱ्या सदस्याचे पूर्ण नाव भरा. पूर्ण नाव भरल्यानंतर शेवटी स्पेस नसावी. येथे जात सिलेक्ट करण्यासाठी टॅप करा. टॅप केल्यानंतर येथे सर्व जातींची यादी ओपन होईल. खाली स्क्रोल करून जात सिलेक्ट करा किंवा वरती सर्च बारमध्ये जात टाईप करा. खाली जातीचे नाव दिसेल तर जात सिलेक्ट करा. या ठिकाणी आरक्षित प्रवर्गातील कुटुंबाची माहिती भरलेली आहे. माहिती सेव्ह करण्यासाठी येथे सेव्हवर टॅप करा. आता अग्री वर टॅप करा. ही माहिती रिझर्व्ड कॅटेगरी मधील कुटुंबाची भरण्यात आली आहे, त्यामुळे पुढे काहीही भरण्याची आवश्यकता नाही. एका कुटुंबाचा सर्वे पूर्ण झाला आहे. येथे ओके वर टॅप करा. अशा प्रकारे आरक्षित प्रवर्गातील कुटुंबाचे सर्वेक्षण करायचे आहे. पुढील व्हिडिओमध्ये मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील कुटुंबाचे सर्वेक्षण कसे करायचे हे समजून घेऊ. video लाईक व शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास Subscribe करून बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.